नमस्कार एसबी ट्वेंटी न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत पाहूया ताजच्या ताज्या घडामोडी सदलगा दतवाड दरम्यानचा सहा सात किलोमीटरचा रस्ता म्हणजे साक्षात मृत्यूचा सापळा बनला आहे महाराष्ट्रात थे, थेट प्रवेश करणारा सदलग्यातील हा एकमेव मोठा जवळचा रस्ता आहे दतवाडजवळ दूधगंगेच्या पात्रावर विधान परिषद सदस्य प्रकाश हुकेरी यांच्या प्रयत्नातून सुमारे एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवच्या दरम्यान भव्य पूल बांधला आहे पुलाच्या महाराष्ट्र हद्दीतील दतवाडच्या बाजूचा पक्का रस्ता आहे सदलगा येथून पुलापर्यंत म्हणजे तब्बल सहा किलोमीटरचा रस्ता अनेक ठिकाणी खचला आहे हा पूल बांधल्यापासून फक्त एकदाच डांबरीकरण झाले त्यानंतर केवळ डागडुजीच करण्यात आली आहे चारचाकी हलकी वाहने या रस्त्यावरून जाताना वाहनांच्या इंजिनचा भाग रस्त्याला टेकतो आहे ऊस गळीत हंगाम सुरू झाल्यानंतर गुरुदत्त टाकळी आणि दत्त शिरोळला जाणारा ऊस याच मार्गावरून नेला जातो तसेच या भागातील अन्य कारखान्यांना जाणारा ऊस देखील याच मार्गावरून नेला जातो ऊस तोडणी यंत्र उसाने भरलेले ट्रॅक्टर या मार्गावरून जाताना जीवावरची कसरत करत न्यावे लागणार आहेत काही ठिकाणी तर बाजूच्या खड्ड्यात रस्ता खचल्यामुळे ऊस वाहतूक अगदी चिंचोळ्या रस्त्यावरून केली जाणार आहे ड्रुसेवाडी कुरुंदवाड शि शे जयसिंगपूर शिरोळ सांगली मिरज पंढरपूरकडे जाण्यासाठी सदलगा परिसरातील जनतेला याच रस्त्यावरून दतवाड मार्गे जावे लागते या रस्त्यावर जाण्यासाठी सर्व वाहनधारकांना सदलग्यातील किसान पुलावरूनच जावे लागते एकोणीसशे साठ साली बांधलेल्या या पुलावरून गळीत हंगामातील अवजड वाहतुकीमुळे त्रेसष्ट चौसष्ट वर्षाचा हा किसान पूल वंडा कमकुवत बनला आहे सदलग्यातील पन्नास ते साठ टक्के शेतजमीन या किसान पुलाच्या पलीकडे असल्याने या पुलाचे खूप महत्त्व आहे हा पूल जर पडला तर सदलग्यातील शेतकऱ्यांचे खूप हाल होणार आहेत या पुलाच्या दोन्ही बाजूला असलेल्या भरवाच्या उतरंडीला बसवलेले दगड महापुराच्या प्रवाहातील पाण्याच्या तीव्र धारेमुळे उखडून वाहून गेले आहेत सदलगा दतवाड या रस्त्यावरील किसान पुलाची नवनिर्मिती देखील विचारात घेण्याची वेळ आली आहे सदलगा एकसंबा सदलगा बोरगाव सदलगा बेडकिहाळ सदलगा नीज अशा रस्त्याची निर्मिती डागडुजी ही वारंवार होताना दिसते मात्र सदलगा दतवाड या रस्त्याचे डांबरीकरण एकदाच झाले असून त्यांना वर त्यावर पॅचवर्क देखील वरचेवर केले जात नाही संपूर्णपणे खचलेल्या सदलगा दतवाड रस्त्याचे आणि कमकुवत होत असलेला जुना पुराणा किसान पूल या मोठ्या समस्येकडे इथल्या राज्यकर्त्यांचे दुर्लक्ष का आहे याचे कोडे आहे असा सवाल जनतेतून होताना दिसत आहे तरी संबंधित खाते याकडे लक्ष देणे गरजेचे आहे एस बी न्यूज साठी प्रतीक कदम राजकीय सामाजिक आर्थिक का असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा